बाळासाहेब माने, माजी आमदार सन्माननीय प्रमोद जठार साहेब, सन्माननीय अतुल काळसेकर साहेब, सन्माननीय शैलेंद्र दळवी साहेब, सन्माननीय राजेश सावंत आणि उपस्थित सर्वच मान्यवर. मला काय असतं, नेहमी 1:30 वाजताचीच वेळ भेटते भाषणाला, म्हणून जास्त सगळ्यांची नावं घेत नाही, म्हणून दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. ही 2024ची लोकसभा माझ्या अगोदरच्या सगळ्याच वक्त्यांनी अतिशय चांगल्या आणि सोप्या शब्दामध्ये पुढचे 35 दिवस आपण काय करायचं आहे या दृष्टिकोनातून त्यांनी आपापली मनोगत मांडलेली आहे. आपण सगळ्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की ही जिल्हा परिषदेची निवडणूक नाही, ग्रामपंचायतची नाही, आमदारकीची नाही, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या सर्वोच्च सभागृहाची ही निवडणूक आहे. जे 543 खासदार आपल्या या देशातून जे निवडून जाणार आहेत त्यांची ही निवडणूक आहे. आणि म्हणून त्या वेळेचं महत्व, त्या निवडणुकीचं महत्व हे आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं पाहिजे. आपण देशात काय चाललंय त्याच्यापेक्षा आपल्या मतदारसंघात काय चाललंय ह्याच्यावरती आपण सगळ्यांनी जास्त लक्ष देऊया. पुढचे जे काय 35 दिवस आहेत, नाहीतर देशात काय चाललंय, युपीमध्ये काय चाललंय त्याची काही लोकांना चिंता जास्त असते, पण बाजूच्या गावात काय चाललंय ते माहीत नसतं. असं काय ह्या निवडणुकीमध्ये होऊ देऊ नका. अशी परिस्थिती जर आली तर आपल्याला ती सोयीची होणार नाही. ही लोकसभा निवडणूक सन्माननीय मोदी साहेबांची निवडणूक आहे. ही लोकसभा निवडणूक आपण हा देश कोणाच्या हातात देणार आहोत ना, ही त्या गोष्टीची निवडणूक आहे. मागचे 10 वर्ष आपण बघतोय, मी त्याच्या अगोदरचे 5 वर्ष खासदार होतो. या सभागृहामध्ये मी एकमेव माणूस असा आहे जे 3 लोकसभा इकडच्या लढवलेल्या आहेत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. हा मतदारसंघ आणि या मतदारसंघाच्या लोकांनी एकदा प्रेम करायचं ठरवलं तर ते मरेपर्यंत प्रेम करतात, त्याचा अनुभव मी घेतला. सगळी गणितं काय मतांवर नसतात चव्हाण साहेब, सगळी गणितं मतांवर नसतात. ज्याचा उल्लेख आता राजेश सावंत यांनी केला त्यांच्या मनोगतामध्ये की निलेश राणे हरला गेला, या 10 वर्षामध्ये रत्नागिरीच्या लोकांना कधीच फरक पडला नाही. निलेश राणे आम्हाला हवा आहे या दृष्टिकोनातून मागची 10 वर्ष अनेक लोकांनी मला साथ दिली, मला प्रेम दिलं, कुटुंब म्हणून सांभाळलं. मतं कमी मिळाली, पण ती मतं किती मिळाली हे पण आपण या निमित्ताने ऐकून घेऊ. 2019ला जेव्हा मी फ्रीज या निशाणीवर उभा होतो तेव्हा 2,78,000 मतं या निलेश राणेला आपल्या माध्यमातून मला मिळाली.
तुम्हाला मताधिक्य याच्यासाठी सांगितलं, जरी पक्ष बीजेपी नव्हता तरी एक अपक्ष उमेदवार 2,78,000 मतं घेऊ शकतो या दृष्टिकोनातून आपल्याला हा फिगर सांगितलेला आहे. कारण काही देशाची निवडणूक आहे. काही मुद्दे जेव्हा तुम्ही गावागावात जाता, जिल्हा परिषदेमध्ये जाता, तेव्हा तुम्हाला कळलं पाहिजे की काय सांगायचं. आपण गावात जाऊन सांगणार काय आहोत, आपण लोकांना सांगणार काय आहोत, कुठले विषय झाले नाही, खासदार जे विद्यमान आहेत ते कुठले विषय करू शकले नाही, हेच विषय आपल्याला सांगायचे. आपल्याला कन्व्हिन्स करायचं लोकांना की जर देश दुसऱ्याच्या हातात गेला, जर मतदारसंघ दुसऱ्याच्या हातात गेला आणि देशामध्ये मोदी साहेबांचे सरकार आलं ते तर येणारच, त्याच्यामध्ये जर आपला हा रत्नागिरी सिंधुदुर्ग नसला तर आपल्या वयाची 15 वर्ष फुकट जातील. 15 वर्ष एक पिढी गेली हो, 10 वर्ष म्हणजे एक पिढी. या 10 वर्षामध्ये आपण कोकण रेल्वेचा विषय काढतो, हे लोकांना जाऊन सांगा. जेव्हा निलेश राणे खासदार होता तेव्हा आम्ही मागणी केली होती की या कोकण रेल्वेला डबल ट्रॅक असावा, अजूनही डबल ट्रॅक झालेला नाही. या कोकण रेल्वेला एक टर्मिनस मिळावं, टर्मिनस झालेला नाही. या रत्नागिरी जिल्ह्याला एक एअरपोर्ट मिळावा, एअरपोर्ट झालेला नाही. हे सगळे केंद्र सरकारचे विषय लक्षात ठेवा. इको सेन्सिटिव्ह 100 दिवसात काढून देऊ. त्या काळामध्ये आम्ही मोर्चा काढला होता 90,000 लोकांचा, माझा आकडा नाही, पोलिसांचा आकडा आहे, 90,000 लोकांचा मोर्चा काढला होता इको सेन्सिटिव्ह नको म्हणून. ते इको सेन्सिटिव्ह आम्ही खासदार झाल्यावर, सत्तेत आल्यावर 100 दिवसात काढून टाकू असं सांगणारे खासदार अजूनपर्यंत इको सेन्सिटिव्ह काढू शकले नाही. अजूनही अनेक गावं ओसाड पडलेली आहेत, इको सेन्सिटिव्ह मध्ये अडकलेली आहेत, पण त्यांना माहीतच नाही इको सेन्सिटिव्ह मधून बाहेरच आलेलो आहोत. ग्रामपंचायत परवानगी देऊ शकत नाही, कुठलंही प्रशासन, कलेक्टर प्रशासन तुम्हाला परवानगी देऊ शकत नाही. अशा व्यवस्थेमध्ये आपण रत्नागिरीकर अडकलो. एक कारखाना मला दाखवावा तुम्ही, मोठ्या प्रमाणात आंबा काजू मोठ्या प्रमाणात आहे आपल्याकडे. एक तरी कारखाना ज्याच्यातून बाय प्रोडक्ट तयार होईल, एक तरी कारखाना. आमचे अनेक आंबा बागायतदार, काजू बागायतदार इकडे असतील, विक्रेते असतील, एक तरी कारखाना बाय प्रोडक्ट तयार करायला, फूड प्रोसेसिंग तयार करायला. अहो देवाने सगळं दिलं आपल्याला, पण आपण त्याचा उपयोगच जर करू शकलो नाही आणि आपली मुलं जर बाहेर गेली, राजापूरचे अनेक लोक इथे बसलेले असतील, तो पाचल आणि त्या भागातला जर तुम्ही तरुण बघितला तो आता घरी नाही.
गावाची गावं ओसाड पडलेली आहेत साहेब, गावाची गावं. ज्या तरुणांना शेतात उतरायचं नाही त्यांना माहित नाही नोकऱ्या कुठे आहेत. रिफायनरीला आपण विरोध केला, कोणी केला? या लोकांनीच केला. अहो ते कशासाठी? हेच खासदार जेव्हा सिंधुदुर्गात होते, जेव्हा आम्ही सिंधुदुर्गाचा एअरपोर्ट सुरू केला, त्या हेच खासदार व्यासपीठावरून सांगत होते की हा एअरपोर्ट आम्ही सुरू केला. त्याच्या 8 वर्षापलीकडे, त्याच्या 8 वर्षापूर्वी हेच खासदार जेव्हा खासदार नव्हते तेव्हा आम्हाला एअरपोर्ट नको सांगायला हेच खासदार होते. एअरपोर्ट नको, वडापावच्या गाड्या टाका, असा खासदार असतो? ज्याला एअरपोर्टच कळला नाही तो एअरपोर्ट आणणार कसा? ज्याला विकासच कळला नाही तो महामार्ग करणार कसा? अहो ज्याला दूरदृष्टीच नाही तो या कोकणाला सांभाळणार कसा? अहो कोकणाचा खासदार हा कोण कोण होऊन गेले हो आपल्या कोकणातून खासदार? आपण कोणाच्या हातात हा मतदारसंघ देणार? अहो ज्यांचं मोदीकडे, मोदी साहेबांकडे चाललं पाहिजे काहीतरी, जे मोदी साहेबांना सांगू शकतात की साहेब मेरे एरिया का ये काम है, आपको करना पडेगा, आपको करना ही है, हे सांगणारा कोणतरी खासदार तिकडे पाहिजे. अहो ज्याला वॉचमॅन ओळखत नाही अशा खासदाराला आपण पाठवलं 10 वर्ष, त्याला I card दाखवावं लागत असेल की मी खासदार आहे. मी हल्ली टीका करत नाही, मला टीका करायची नाही, कारण का टीका करून कोणाला काय मिळत नसतं. माझा जीव तुटतो साहेब, मी 5 वर्ष या मतदारसंघाचा खासदार राहिलेलो आहे, प्रत्येक तालुक्यात पायी फिरलेलो आहे. आज रत्नागिरी जिल्ह्याला तसं काहीच मिळालं नाही, आज रत्नागिरी जिल्हा तसं काही मागत सुद्धा नाही. मागणारा माणूस कोण? तसा मागणारा माणूस आपल्या हक्काचा असला पाहिजे. आपण या गर्दीतला तो माणूस माझा, तो माझं काम करू शकतो, तो माणूस जेव्हा तुम्ही इकडे उभं कराल, जिंकाल, तोच माणूस तुमचं रक्षण तिकडे केंद्रात करेल आणि ते जमिनीवर करेल. अहो जमिनीवर कोणतरी आपला माणूस झटणारा पाहिजे, कोणाचं तरी वजन पाहिजे. कलेक्टर मी बोलतो, SP मी बोलतो, बोलणारा कोणतरी माणूस पाहिजे. कदाचित काही लोकांची भाषा चुकत असेल, पण प्रामाणिकपणा हा मातीसाठी पाहिजे. आम्ही अनेक वेळा सांगतो, राणे कसेही राहतील, कसेही बोलतील, पण या कोकणाच्या मातीसाठी मरतील, एवढं मी अनेक गोष्टीमध्ये अनेक वेळा सांगतो. दुसरं काहीच नको, व्यवसाय नको, ठेका नको, कॉन्ट्रॅक्ट नको, काही नको या जमिनीतून. फक्त या लोकांनी आमच्या वडिलांना मुख्यमंत्री पदापर्यंत नेलं, केंद्रीय मंत्री पदापर्यंत नेलं, यांची परतफेड करण्यासाठी जे करणं शक्य आहे ते सगळं करायचं. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो, मी आपल्याला विनंती करतो, अनेक अफवा आता उठतील, अनेक गोष्टी चर्चेमध्ये येतील, तुम्ही चर्चा करू नका. तुम्ही आपल्याच माणसाची चर्चा करा, माझाच माणूस चांगला आहे आणि माझाच माणूस योग्य आहे, एवढीच फक्त चर्चा करा.
दुसरी कसलीही चर्चा करू नका. ही निवडणूक देशाची आहे. अहो, मोदी साहेब नसते तर तिथे जम्मू काश्मीरमध्ये भारताचा झेंडा लागला असता का कधी? तो राहुल गांधी जम्मू काश्मीरमध्ये कधी बर्फात खेळला असता का? मोदी साहेब होते म्हणून बर्फात खेळलाच ना. विचार करा. त्या सभागृहामध्ये मी 5 वर्ष काम केलेलं आहे, 2009 ते 2014. राम मंदिर होने वाला है हे सांगायची पण हिंमत नव्हती कोणाची. या 10 वर्षात मोदी साहेबांनी उभं करून दाखवलं. 26/11 सारखे हल्ले सहज होत होते, सहज. म्हणजे अतिरेक्यांना पण अशी काही प्लॅनिंग करायची गरज नव्हती, अशी सत्ता होती तेव्हा. कोणी बंदूक बंदूक घेऊन आले, आले बॉम्ब टाकले, निघून गेले. काही लोकांनी गोळ्या खाल्ल्या, काही लोक जेलमध्ये गेले, फाशी गेली. या 10 वर्षामध्ये पाकिस्तानला तो सोडा, जगातल्या त्या एकही देशाला आपल्या भारताकडे वाकड्या नजरेने बघायची कोणाची हिंमत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपण देश कोणाच्या हातात देणार आहोत, आपण हा मतदारसंघ कोणाच्या हातात देणार आहोत. अहो, समोरचा गोड बोलत असेल, मला कोणीतरी सांगितलं तर, हो साहेब, पाण्यामध्ये जो एकदम शुभ्र जो बगळा असतो ना, बगळा, तो काही कीर्तन करायला पाण्यात उभा नसतो, पण लांबून बगळा कसा दिसतो एकदम, कोणालाच काय करणार नाही, काय नाही. पण तो काय कीर्तनाला नाही, तो शिकार करायला उभा असतो दीड पायावर. बगळा बगळा पांढरा असतो, कदाचित उदाहरण चुकलं असेल, पण बगळ्याची वृत्ती, जो पाण्यात आपल्याला मस्त दिसतो, अरे वा काय छान, आपण फोटो फोटो घेतो बगळ्याचे, की पाण्यातला बगळा छान दिसतो, पण तो पाण्यात कीर्तनाला नसतो, तो शिकार करायला उभा असतो. म्हणून हे चांगलं बोलतील, गोड बोलतील, लोकांमध्ये काहीतरी भलतच पसरवतील. आता तुमचे कान, डोळे, नाक, हात, पाय पुढचे 35 दिवस आपण पक्षाला काय देतो ना त्याच्यावरती आपल्याला पक्ष काय देतो हे 35 दिवसानंतर ठरणार आहे, एवढं लक्षात ठेवा. म्हणून एवढ्या पुढच्या या कालावधीमध्ये, या 35 दिवसामध्ये जेवढं काय करता येईल तेवढं आपण करायचं. युतीचा उमेदवार 100% या मतदारसंघातून निवडून येणार म्हणजे येणार, ही माझ्या मनामध्ये शंका नाही. कारण का 10 वर्ष झाले भारतीय जनता पक्ष आपण बघतोय. म्हणून मला खात्री आहे चव्हाण साहेब, आपण पण फार या मतदारसंघात, या जिल्ह्यामध्ये मन लावून, जसं आपल्या मतदारसंघात आपण मेहनत करता तशीच या रत्नागिरीमध्ये पण आपण मेहनत केली आणि म्हणून एक चित्र आपल्याला भव्य दिव्य इकडे उभं दिसतंय. खरोखरच चव्हाण साहेबांचे मनापासून आभार. हे काय सोपं काम नाही रत्नागिरीमध्ये हे सगळं करणं तर मुळीच नाही.
ते दाढी ठेवत नाही साहेब, माझी दाढी बघा, हे 12 वर्ष झाली. आणि तरी जे तुम्ही शक्य करू शकला साहेब, खरोखरच आपल्याला मनापासून मी शुभेच्छा देतो, आपलं मनापासून मी अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी येणाऱ्या 35 दिवसानंतर एवढं लक्षात ठेवा, या मतदारसंघामध्ये आपलाच उमेदवार निवडून येणार, गुलाल आपलाच उडणार, फटाके पण आपलेच वाजणार, एवढं लक्षात ठेवा. आणि इथे थांबतो. एवढं बोलून जय हिंद, जय महाराष्ट्र.